मी नितीन किसन बेनके, मुक्काम पोस्ट समशेरपूर, कानडी समाजाचा आहे. हा जो अहमदनगरचा 3 तारखेला मेळावा आहे, त्या संदर्भामध्ये माझ्या समाजाच्या वतीनं मी त्या मेळाव्याला पाठिंबा देतो. तसंच पांडे साहेबांच्या संदर्भामध्ये जे समाजामध्ये गैरसमज पसरलेले आहेत ते गैरसमज चुकीचे आहेत आणि त्यांना संपूर्ण आमच्या समाजाच्या वतीनं मी पाठिंबा देतो. आता प्रश्न असा आहे की 4-5 वर्षापूर्वी जेव्हा मराठा आरक्षणासाठी मूकमोर्चे, ठोकमोर्चे निघाले तेव्हा संपूर्ण ओबीसी समाजाने पाठिंबा दर्शवलेला होता. संपूर्ण ओबीसी समाज त्या मेळाव्यांसाठी सहकार्य करायचा, फळवाटप करायचा आणि ते सगळं असताना कालांतराने योग असे आले की मराठ्यांसाठी स्वतंत्र आरक्षण द्यावं ही मागणी होती. सातत्याने नंतर ती मागणी बदलत गेली आणि जेव्हा ओबीसीमधून मराठ्यांना आरक्षण दिलं गेलं पाहिजे अशी मागणी पुढे आल्यानंतर ओबीसी समाज भयभीत झाला, चिंताक्रांत झाला. आता नेमकी या पार्श्वभूमीवर कसं करायचं, काय करायचं आणि त्या संदर्भामध्ये भुजबळ साहेब पुढे आले. त्यांनी तो प्रश्न हिरिरीने आणि मांडला, अभ्यासपूर्वक मांडला, वैचारिकपूर्वक मांडला, घटनेच्या चौकटीत मांडला आणि ते सगळं करत असताना गावोगावी त्या पद्धतीमध्ये मेसेज जायला लागले. आमचं तेच म्हणणं आहे की आम्ही तुमच्याबरोबर आहोत, तुम्ही आमच्याबरोबर आहेत. गावोगावची जी सामाजिक वीण आहे ती वीण आपल्याला उसवायची नाही आहे. आपण सगळे एकत्र आहोत. तुम्ही थोरले भाऊ असाल तर आम्ही धाकले भाऊ आहोत. पण ते करत असताना हा जो समज पसरवला जातोय की गावागावात भांडणं लावतात. आमच्या गावचा एक कार्यकर्ता आहे, काल पत्रकार परिषद झाली, त्या पत्रकार परिषदेत त्यांनी सांगितलं की हे सगळे गावागाव भांडणं लावण्याचं काम करताय. मला तेच म्हणायचं आहे की आम्हाला वाटतं, आमच्या समाजाला वाटतं, आम्ही समाजाचं नेतृत्व करतो, कुठल्या एखाद्या पक्षाचं काम करत असेल, पण समाज ओबीसी जेव्हा आमच्याकडे येतो, आमच्यापाशी व्यक्त होतो की आपल्या आरक्षणाचं कसं होईल आणि त्या दृष्टीने भुजबळ साहेबांना भूमिकेला आम्ही पूर्ण पाठिंबा दिलेला आहे. आमच्या समाजापुरतं तसंच इतर समाज आहेत, 374 जाती आहेत आणि सगळ्या जातींचं ओबीसींचं आम्ही भुजबळ साहेबांना नेता मानतो आणि त्या संदर्भामध्ये आम्ही गावोगावी मिटिंग घेतल्या, समशेरपूर असेल, राजूर असेल, कोतुळ असेल आणि त्या संदर्भामध्ये भुजबळ साहेबांच्या भूमिकेला आम्ही पूर्णपणे पाठिंबा दिलेला आहे. नगरचा जो 3 तारखेचा एल्गार मेळावा आहे त्या एल्गार मेळाव्याला जास्तीत जास्त संख्येने ओबीसी समाज कसा उपस्थित राहील, आपले प्रश्न कसे मांडले जातील त्यासाठी आम्ही हे गावागावचं संघटन केलं. आम्हाला कुठल्याही गावागावात भांडणं लावायचे नाही ही भूमिका आमची आहे आणि जे ते त्या संदीप दराडे यांनी वक्तव्य केलं त्यांचा मी जाहीर निषेध करतो. आम्ही ओबीसी खंबीरपणे भुजबळ साहेबांच्या पाठीशी आहोत, पांडे साहेबांच्या पाठीशी आहोत. बोलण्याबद्दल संधी दिली. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान.
अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.